तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो L N टीमध्ये मेगा भरती निघालेली आहे. एम एन सीमध्ये काम करायची एक सुवर्ण संधी मित्रांनो चालून आलेली आहे. अर्जंट भरती आहे, त्याचसोबत दीडशे ते अडीचशे प्लस जागांची भरती आहे. Freshers plus graduate job opportunity आहे. कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची नाही आणि फीससुद्धा कुठल्याही प्रकारची भरायची नाही आहे. तुम्हाला फक्त तिथं ॲप्लिकेशनवरती अप्लाय करायचं आहे, तुम्ही ज्या पोस्टसाठी इलिजिबल आहात त्यासाठी. तर तुम्ही कशासाठी इलिजिबल आहात, तुम्ही कुठल्या पोस्टला अप्लाय करू शकता, आपण या व्हिडिओमध्ये सगळी माहिती पाहणार आहोत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काय काय पाहणार आहोत एक तुम्हाला ओव्हरव्ह्यू देतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पोस्ट कोणती आहे, आपण केव्हा अप्लाय करू शकतो, कुठे अप्लाय करायचं आहे, त्यासोबत सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती काय असणार आहे, सॅलरी आपली काय असणार आहे, एज लिमिट काय आहे, ॲप्लिकेशन फी काय असणार आहे आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर या सर्व गोष्टी आपण इथे पाहणार आहोत. त्याचसोबत मित्रांनो, जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारी येणारं जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा. आपण डेली जॉब अपडेट्सच्या व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यासोबत आपण योजनांचे अपडेट, टेक्निकल अपडेट आणि ऑनलाईन अर्निंग कशी करायची यावरती व्हिडिओ आपण क्रिएट करत असतो. विलंब न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर L N टीमध्ये रिक्वायरमेंट आहे, ऑर्गनायझेशनचे जे नाव आहे ते लार्सन अँड टुब्रो लिमिटेड आहे. त्यासोबत पोस्ट ज्या आहेत त्या मॅनेजर आहे, A G M, D G M, engineer, senior engineer, P N M, foreman, executive, supervisor, त्यासोबत H R, I T trainee आणि असिस्टंट मॅनेजर या सर्व पोस्ट इथं अवेलेबल आहेत. आणि त्यांच्या ज्या वॅकन्सीज आहेत त्या मल्टिपल आहेत, एक सिंगल पोस्ट नाही आहे ती, त्याच्यामध्ये मल्टिपल वॅकन्सीज तुम्हाला मिळणार आहे. अप्लाय मोड जो आहे तो ऑनलाईन आहे आणि जो कोण अप्लाय करतोय तो इंडियामध्येच, म्हणजे ऑल इंडियाचे कॅन्डिडेट्स इथं चालणार आहेत. एक्सपिरियन्स जो आहे तो फ्रेशर एक्सपिरियन्स दोघंही अप्लाय करू शकता. सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते इंटरव्ह्यूवर डिपेंड असणार आहे. सॅलरी जी आहे तुमची ॲज पर कंपनी रूल म्हणजे तीस ते पस्तीस हजारापर्यंत तुमची सॅलरी इथं मिळणार आहे. एज लिमिट जे आहे ते अठरा वर्षापासून ते ॲज पर कंपनी नॉर्म्स म्हणजेच चाळीस ते पंचेचाळीस वयापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासोबत ॲप्लिकेशन फीज जी आहे ती तुम्हाला फीज नाही आहे, एकही रुपया तुम्हाला भरायचा नाही आहे. आणि जर तुम्ही क्वालिफिकेशन म्हणाल तर क्वालिफिकेशनमध्ये दहावी पास, बारावी pass, graduate, I T I, diploma and degree हे सर्व चालणार आहेत. फक्त तुमच्याकडे त्याचं सर्टिफिकेट हवं आहे, त्याच्यावरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता how to apply, ते ते तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वाचू शकता. इम्पॉर्टंट डेट सांगतो, ऑलरेडी स्टार्ट झालेला आहे अप्लाय करायला. लास्ट डेट ते ॲज सून ॲज पॉसिबलमध्ये कधी करू शकतात. अप्लाय नाववरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता त्यांच्या आपण ऑफिशियली वेबसाईटला आलेलो आहे, करिअर वेबसाईटला.
याच्यामध्ये मल्टिपल जेवढ्या वॅकन्सीज त्यांच्या चालू आहेत त्या सर्व तुम्हाला इथं दिसणार आहेत. इथून तुम्ही अप्लाय करू शकता. याच्यासाठी तुम्हाला असं वेगळ्या पोर्टलला जायची गरज नाही आहे. यांचं स्वतःचंच पोर्टल आहे, करिअर पोर्टल, तिथून तुम्ही अप्लाय करू शकता. ज्या पोस्टला तुम्हाला अप्लाय करायचं आहे तिथं तुम्हाला शेजारी आयकॉन दिसत असेल अप्लायचा, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ना ते तुम्हाला तुमचा लॉग इन I D विचारेल. जर तुम्ही पहिल्यांदाच या वेबसाईटवर आला असाल तर तुम्हाला log in I D create करावं लागेल, म्हणजेच पहिलं रजिस्टर करावं लागेल, त्याच्यानंतर लॉग इन करून तुम्ही अप्लाय करू शकता. तर रजिस्टर करायची काय प्रोसेस आहे मित्रांनो, तर न्यू रजिस्ट्रेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. केल्यानंतर ना तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्हाला पासवर्ड तिथं तुमचं जो टाकायचा आहे तो तिकडे टाकायचा आहे. I am not रोबोटवरती क्लिक करायचं आहे, टर्म्स अँड कंडिशन अप्लाय करायच्यात, ॲक्सेप्ट करायच्यात आणि साईनअपवरती क्लिक करायचं आहे. तुमचं अकाउंट क्लिक केल्यानंतर तुमचं अकाउंट ॲक्टिवेट होईल. तुम्हाला इथं लॉग इन डिटेल्स टाकायचे आहेत, साइन इन करायचं आहे, मग तुमचं अकाउंट इथं लॉग इन होणार आहे. लॉग इन झाल्यानंतर ना तुम्हाला ज्या पोस्टला अप्लाय करायचं आहे तिथून तुम्ही इथं अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. जी पोस्ट तुम्हाला सुटेबल आहे, जी पोस्ट तुमच्या प्रोफाईलला मॅच होती तिथं तुम्ही अप्लाय करू शकता. जर अजून तुम्हाला काय वाटत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, stay tuned for next video.